नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchenमध्ये. तर आज आपण बनवतोय थंडी स्पेशल गुबगुबीत मस्त असा टेस्टी कोबीचा पराठा. तर थंडीच्या दिवसामध्ये भाज्या भरपूर येतात आणि स्वस्त पण झालेल्या असतात. तर आज आपण कोबीपासून पराठा बनवूया. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बारीक एकदम चिरून घेतलेला आहे कोबी. तर कोबी एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, त्यातील पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. नंतर इथे मी मिरची घेतलेली आहे क्रश करून. तर पेस्ट वापरायची नाही, अशी अर्धवट आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा घालायची आहे. नंतर इथे मी घालत आहे चवीपुरतं मीठ. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही इथे लाल मिरचीचा वापरही करू शकता. नंतर इथे मी अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धना पावडर, अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा आणि शेवटी इथे मी घातलेला आहे चाट मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर एवढे आपल्याला साहित्य घालायचं आहे. हाताने आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर पाणी सुटू नये म्हणून आपल्याला पटकन इथे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर थोडंफार पाणी सुटते, तर लगेचच आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि पराठे बनवून घेऊया. तर मी पहिलीच कणिक मळून ठेवलेली होती. तर कणिक मळताना मी इथे थोडासा मैदा आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि मीठ घालून आणि थोडासा ओवा घातलेला आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. तर आता गव्हाच्या पिठामध्ये बुडवूया आणि थोडीशी पोळी लाटून घेऊया. तर थोडीशी पोळी लाटून घेतल्यानंतर आपण यामध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत कोबीचं. तर जेवढं तुम्हाला भरायचं आहे तेवढं तुम्ही इथे भरू शकता. तर मी भरपूर असं हे स्टफिंग भरून घेत आहे, तेव्हाच आपला पराठा गुबगुबीत आणि मस्त खायला टेस्टी लागेल. तर आता आपण जसा पुरणाचा उंडा करतो तशाच पद्धतीने इथे आपल्याला फोल्ड करायचा आहे किंवा मोदकाप्रमाणेही तुम्ही फोल्ड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी फोल्ड केलेलं आहे. तर जे वरचं आवरण राहिलेलं आहे कणकेचं ते आपण आता काढून घेऊया. तर गोळा इथे तयार झालेला आहे आपला पराठाचा. तर आता आपण पिठावरती हा पराठा लाटून घेऊया. तर पराठा आपल्याला अलगद लाटायचा आहे, तर त्यातली स्टफिंग बाहेर येऊ नये म्हणून अलगद लाटून घ्यायचं आहे. थोडंसं येऊ शकते पण अलगद लाटूनच घ्यायचं आहे, कारण की ते मॉइश्चर पकडते कोबी, म्हणून आपल्याला अलगद लाटून घ्यायचा आहे पराठा. तर इथे मी तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे बटर, तूप कशाचाही वापर करू शकता, पण मी इथे आज तेल लावत आहे. तर तेलावरती आपण आता हा पराठा मस्त खरपूस होईपर्यंत दोन्हीही बाजूनी चांगला भाजून घ्यायचा आहे. भरपूर असं तेल लावायचं आहे, तूप किंवा बटर. तर थंडीच्या दिवसामध्ये तेलाचा, तुपाचा वापर आपल्या आहारामध्ये केलाच पाहिजे, कारण की आपल्या आरोग्यासाठी व स्किनसाठी चांगलं आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो तेल, तूप, बटर हे खाणं योग्य आहे. तर अशा पद्धतीने आता आपण हा पराठा मस्त असा शेकून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असा खरपूस हा भाजत आलेला आहे पराठा.
तर दोन्हीही बाजूने मस्त असा खरपूस भाजून झाल्यानंतर आता आपण हा पराठा काढून घेऊया. तर क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा मी भाजून घेतलेला आहे. तर आता जो राहिलेलं होतं पीठ तेही आता आपण लाटून घेऊया पराठा. जर तुम्हाला पहिली पद्धत येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा पराठा लाटून घेऊ शकता. तर दुसरी पद्धत ही आहे की मधोमध आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. तर चौकोनी आकारामध्ये आपण आता हा पराठा लाटून घेणार आहोत. तर स्टफिंग मी मधोमध ठेवलेलं आहे. तर आता दोन्ही बाजूनी आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इकडून पण आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. अलगद असं प्रेस करायचं आहे. आता आपण गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेऊया आणि अलगद लाटून घेऊया, जेणेकरून स्टफिंग बाहेर येऊ नये. थोडंफार आले तरी चालते, पण जास्त येऊ देऊ नका. तर अशा पद्धतीने इथे मी हा चौकोनी आकारामध्ये पराठा लाटून घेतलेला आहे. तर आता आपण हा पराठा मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर दोन्हीही पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने हा कोबीचा पराठा बनवा, खूप छान टेस्टी लागतो आणि मस्त असा बनतो. जर तुम्हाला भाजी जर बनवून स्टफिंग बनवायचं असेल कोबीच्या पराठ्यासाठी तर तशाही पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने जर तुम्ही कच्चा कोबी वापरून स्टफिंग केले तर आपल्या आरोग्यासाठी हेल्दी पण आहे आणि खूप छान खमंग टेस्टी लागतो हा पराठा. म्हणून मी आज अशा पद्धतीने स्टफिंग कच्चं बनवून हा पराठा बनवलेला आहे. खूप छान टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. तर दोन्ही बाजूनी मी असा खमंग आणि खरपूस भाजून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मस्त थंडी स्पेशल खमंग खुसखुशीत असा हा पराठा आपला तयार झालेला आहे. तर आपल्या आरोग्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये भाज्यांचा वापर केलाच पाहिजे. तर इथे पराठे आपले दहीसोबत खायचे आहेत. तुम्ही दही किंवा टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीसोबत हे पराठे खाऊ शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि लहान मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही असे पराठे बनवून देऊ शकता आणि नाश्त्यासाठीही बनवून खाऊ शकता. तर तुम्हाला मी तोडून दाखवते की तो कसा झालेला आहे पराठा. तर तोडतानाच समजत आहे की किती मस्त असा मुलायम गुबगुबीत असा झालेला आहे. तुम्ही टेक्स्चरही पराठ्याचं बघू शकता. भरपूर तेल तूप लावायचं आहे आणि मस्त असा हा दह्यासोबत हा पराठा खायचा आहे. अतिशय टेस्टी आणि भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.